श्रीरामाच्या जयघोषामध्ये कामदा एकादशीला आठ एप्रिल रोजी श्री काळाराम मंदिराच्या पूर्व दरवाजापासून श्री रामरथ आणि गरुड रथ काढण्यात आलाय. श्री रामनवमी नंतरच्या एकादशीला श्री रामरथ आणि गरुड रथ यात्रेची परंपरा आहे आणि त्यानुसार संध्याकाळी पाच वाजता श्री काळाराम मंदिर इथे यंदाचे मानकरी हेमंत बुवापुरी यांच्या हस्ते पूजा करून रथ ओढण्यास प्रारंभ करण्यात आला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जय श्रीराम असा जयघोष करत कामदा एकादशीला अर्थात मंगळवारी आठ एप्रिल रोजी श्री काळाराम मंदिराच्या पूर्व दरवाजापासून श्री रामरथ आणि गरुड रथ काढण्यात आलाय. श्रीरामनवमी नंतरच्या एकादशीला श्रीरामरथ आणि गरुड रथाची परंपरा आहे. त्यानुसार संध्याकाळी पाच वाजता श्री काळाराम मंदिर इथे यंदाचे मानकरी हेमंत बुवापुरी यांच्या हस्ते पूजा करून रथ ओढण्यास प्रारंभ करण्यात आलाय. श्रीराम आणि गरुड रथाच्या मिरवणुकीची शेकडो वर्षांची परंपरा आहे. श्री काळाराम मंदिर इथे रथयात्रेपूर्वी राम मंदिरामधनं मूर्ती पादुकांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. रामरथामध्ये श्रीरामाच्या भोगमूर्ती आणि गरुड रथात श्रीरामाच्या चांदीच्या पादुकांची आरतीनं स्थापना करण्यात आली. त्यानंतर पुजारी घराण्याचे मानकरी असलेले हेमंत बुवा पुजारी यांच्या हस्ते नारळ फोडून आरती झाल्यानंतर ढोल ताशांच्या गजरात रामरथ यात्रेस सुरुवात करण्यात आली. श्रीराम आणि गरुड रथ गौरी पटांगणापर्यंत सोबत आले. पुढे रामरथ म्हसोबा पटांगणामध्ये विसावा घेतो तर गरुड रथ नदी ओलांडून मेन रोड सराफ बाजारामधनं म्हसोबा पटांगणामध्ये येऊन दोनही रथ सोबतच मार्गस्थ झालेत.
जय श्रीराम. प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पंचवटी नगरीत आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. हा जो आपण इथे बघत आहोत हा श्री रामरथ. पेशवे जे महाराष्ट्रामध्ये राज्यकर्ते होते, पेशवे यांचे माहेर रास्ते, ज्यांनी इथे हा रस रामरथ आपल्या रा-, प्रभू काळारामाला अर्पण केलेला आहे. दरवर्षी एकादशीच्या दिवशी एकादशी दिवशी हा रथ यात्रा इथे नाशिकमध्ये प्रभू श्री रामरथाची रथयात्रा भरते आणि संपूर्ण पंचवटीत ही रथयात्रा मिरवली जाते. जेव्हा पेशव्यांची ती प्रकृती अस्वस्थ असल्या कारणाने जे गोपिकाबाई पेशवे यांनी प्रभू रामचंद्रांना एक नवस केला, रथ अर्पण करणार असा शब्द दिला, तो शब्दपूर्तीचा हा रथ आहे. आणि त्या रथाची संपूर्ण व्यवस्था आणि जबाबदारी ही रास्ते या घराण्याने आहे. रास्ते आजही सरदार रास्ते आखाडा तालीम संघ ह्या संस्थेच्या अंतर्गत ह्या रथाची संपूर्ण व्यवस्था जपली जाते आणि दरवर्षी सायंकाळी पाच वाजता राम काळाराम मंदिर पूर्व दरवाजापासून रथयात्रा ही सुरुवात होते आणि दुसऱ्या दिवशी पहाटे साडेचार वाजेपर्यंत देव देव आपल्या मंदिरामध्ये परत गाभाऱ्यात पोचतात. अशा पद्धतीने ही यात्रा असते आणि इथेच याच ठिकाणी.
प्रियतान्न मम उत्तरे निर्माल्यं विसृज्य अभिषेका भवत्पुना ततो विश्वं व्यक्रामस्साषणानशनियभिः ततो विराड जायते विराजो अधिपूरुषा स जातो अत्यरिषत पश्चात् भूमिमतो पुरा तस्माज्ज्ञात् सर्वभूतरिषाः सामानि यज्ञरे छन्दागुंसिवया तञ्जज्ञं परेति प्रौक्षं पुरुषं जातमग्रता तेन देवा अयजन्त साध्यारिखयश्रुते यत्पुरुषं यदसु तदिधा विकल्पयन् मुखं किमसि यासि किं बाहु किमूरुपादा उच्यते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्याकृताः ऊरु तदस्य यद्वैषा पद्भ्याग् शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातश्चक्षुः स्वरजो अजायत श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजा समिदाकृताः देवा यज्ञन्तनमाना अभद्नन् पुरुषं पशुपाजज्ञेन यज्ञमययन्त देवा तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमाना सचन्द्रेन्द्रपूर्वरवे साध्या।
ॐ सहस्रशीरेखा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपादः स भूमिगो सर्वतस्पृत्वा दशाङ्गुलम् पुरुष एवेदगो सर्वं ददभूतं च भाव्यं मौतामृतत्वशेषानो जदन्नेनातिरोहते एतावानस महिमानो जायांश पुरुषः पादो स विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्।
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.